काही वाटा आयुष्यात उगीच का येतात? चार घटका सोबत करून कुठे निघून जातात? एक वाट येते मिरवीत चिमणे पाऊल ठसे, शंख शिंपल्यांनी भरून वाहतात कोवळ्या ओंजळी पसे. शिंपल्यांवरचे रंग तेव्हा किती गडद असतात, वाळूमधली घरटी देखील अजिंक्य अभेद्य असतात. पण एकाएकी ओंजळीतून सगळेच निखळून जाते, बालिश चिमणी पाऊल वाट दिसेनाशी होते. स्वच्छंद साथ देणारी वाट कधी भेटते, कधी दिलासा मागते तर कधी दिलासा देते. आकांक्षांना चैतन्याचा तिथे फुलोरा मिळतो, रक्तावाचूनच्या नात्यांचा तिथेच अर्थ कळतो. पण अतूट वाटणारे तेही बंध नकळत सैल होतात, विस्मृतीच्या धुक्यामध्ये हरवतात, अंधुक होतात. मंतरलेल्या चांदण्यातून एक वाट येते, मोहरलेल्या एकांतातून स्वप्नामध्ये नेते. तिथे स्पर्श बोलू लागतो, वाणी मुकी होते, एका वेड्या निश्वासाचेही तिथे गीत होते. तिथे असे क्षण तिथे असे क्षण भेटतात, खरे नसून खरे भासतात, खोटे नसून खोटे ठरतात. असली दिवाणी वाट अखेर तीही फसवी ठरते, एक खोल घाव ठेवून नामानिराळी होते, एक खोल घाव ठेवून नामानिराळी होते.